नमस्कार मंडळी, मी कोल्हापूरची. हा माझ्या लाईफमधला फर्स्ट vlog आहे आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही मला सपोर्ट कराल. आणि आता आम्ही जातोय अक्कलकोटला. तर तिथे जातानाची जे काय आमची मज्जा आहे, जे काय तिथलं नेचर आहे, ते मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे या व्हिडिओतून. सकाळी सहा वाजता आम्ही निघलो आहोत आणि आता आम्ही थांबलो आहे नाश्त्याला. तर आम्ही आता आहे इथे सोलापूर हायवेला. बघा, सोलापूर हायवेला आहोत आम्ही. तर आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता अक्कलकोटला जात आहोत. माझ्यासोबत माझी फॅमिली आहे आणि आम्ही सगळे मिळून जातोय. सो बघा, तर बघा सगळे आम्ही आहोत सोबत. आणि हा माझा छोटा भाऊ आहे मल्हार.
हाय.
आणि हे आमचे दादा आहेत, दादा. तर अशी आम्ही सगळी फॅमिली मिळून जातोय आणि आता ऑन the way आहोत. सो बघा, आता साडेनऊ वाजले आहेत, तर आम्ही थोड्या वेळात पोचू. फायनली आम्ही पोचलो आहोत अक्कलकोटला आणि इथे आम्ही सगळे आता रेडी वगैरे झालेलो आहोत. सो इथे गाडी पार्क करायची चालू आहे आमची. गाडी पार्क झालेली आहे आमची आणि सगळी तयारी करत आहेत. आता जातोय स्वामींच्या दर्शनाला. आता दहा वाजले आहेत, त्यामुळे मला वाटत नाही आहे की जास्त गर्दी असेल दर्शनासाठी. पुढे गेल्यावर समजेलच आपल्याला की काय कंडिशन आहे. आलो आहोत दर्शनाला. बापरे, सकाळी येऊन सुद्धा एवढी गर्दी आहे दर्शनाच्या इथे. बापरे, केवढी गर्दी आहे. साधा माणूस इथे जरी उभारला तर डायरेक्ट दर्शना मंदिरापर्यंत पोहोचेल असं वाटत आहे.
इथे स्वामींचं दर्शन झालं. हे बघा, इथे वटवृक्ष आहे. त्यानंतर आम्ही इथे आलोय फोटोपाशी स्वामींच्या. इथे सगळे फोटोशूट करत होते. झाल्यानंतर आम्ही आलो स्वामींच्या स्वामींचं स्मरण करण्यासाठी आणि इथे सगळे बघा स्वामींचं स्मरण करायला बसले होते. आम्हीही इथे मग इथे सगळेच बसले स्वामींचं स्मरण करण्यासाठी. तर आमचं सर्वांचं सगळं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आता दर्शन करून तिथून जात आहे. तर इथे आमचं सगळं झालं. मग आम्ही आता खरेदी करायचं बघत आहे. थोडीशी खरेदी पण केली. इथून बाहेर पडलो आणि आता आम्ही जातोय स्वामींच्या मूर्तीकडे. इथे आलो आम्ही मूर्तीकडे, स्वामींची मूर्ती. मग आम्ही इथे सगळ्यांनी थोडे थोडे फोटो काढले आणि मग इथे बाहेर आलो. इथे बाहेर साईडला गार्डन होतं. खूप छान गार्डन आहे, पण गार्डनमध्ये जायला पण आम्हाला इथे गार्डनमध्ये जाता आलंच नाही, कारण हे आता बंद होतं. तर आमचं सगळं झालं आणि आम्ही आता खूप दमलो आहे, सो गाडीत येऊन बसलो आहे आणि इथून सगळ्यांचं प्लॅनिंग चालू आहे की गाणगापूरला जायचं. पण मला आता वाटत आहे आता डायरेक्ट बॅक कोल्हापूरला जावं. बघू आता त्यांचं काय ठरतं. तर ह्यांचं फायनली डिसाईड झालं वाटतं की गाणगापूरला जायचं. तर चला आता मग गाणगापूरला जाऊया. तर आम्ही आता गाणगापूरला पोचलो. गाणगापूर हे कर्नाटकामध्ये येतं आहे, त्यामुळे इथली लँग्वेज सगळ्यांची कन्नड आहे.
त्यात ते काय बोलतायत हे आपल्याला समजत नव्हतं आणि आपण काय बोलतोय हे त्यांना समजत नव्हतं. आणि आमचे दादा आहेत ना, त्यांना हे सगळं बोलताही येत होतं, त्यांना समजतही होतं. त्यामुळे आम्हाला इथे येणं सोपं झालं. इथे बघा ना, सगळ्या जिथे जिथे काय नावं लिहिले आहेत ते सगळे त्या लँग्वेजमध्येच आहेत, कन्नडमध्ये. तर आम्ही आता चालत जात आहोत मंदिराकडे. इथे दत्तांचं मंदिर आहे. तर इथे दिसत आहे मंदिर. चला जाऊया दर्शनाला. तर हे बघा हे मंदिर. इथे पण सगळं मंदिरावरती त्याच लँग्वेजमध्ये लिहिलं आहे. तर मंदिराचं आम्ही दर्शन घ्यायला आज जातो. दर्शन घ्यायला आलो आहोत दत्तांचं. येथेही वटवृक्ष आहे, हे बघा. तर आम्ही इथे दर्शन घेतलं आहे. दर्शन घेतलं आणि आम्ही आलो बाहेर. तर आमचे सगळे दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही जातोय बॅक टू कोल्हापूर. तर कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया नवीन व्लॉग घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.